नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुती सुझुकीवाल्यांची वॅगनॉर गाडी आहे. मॉडेल 2013च आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. टायर गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,84,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केली जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9637192177 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरतीच संपर्क करून पूर्ण डिटेल्स तुम्ही घेऊ शकताय आणि व्हॉट्सअपला सुद्धा त्यांना मेसेज करू शकताय. आपल्या ग्रुपवरील ह्याच्यावरती मेसेज नक्की करू नका. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला आहे. जर तुम्ही डीलर असाल, गाडी खरेदी विक्रीचा तुम्ही व्यवहार करत असाल, तर त्यांच्यासाठी आपण एक ग्रुप केलेला आहे. तर त्याच्यावरती बरेच लोक मेसेज करत असतात. तर तुम्ही जो नंबर खाली दिलेला आहे व्हिडिओच्या, त्याच्याशी संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची झायलो गाडी आहे. नंबर आहे MH 09 BB 9591 number आहे. 2009चं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी ओरिजिनल पेंटला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,85,000 रुपये ओन्ली. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9764206244 नंबर आहे आणि ऑप्शनलला एक नंबर आहे 83295 72664 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती आपण दिलेला आहे, त्याच्यावरतीच तुम्ही संपर्क करून तुम्ही सर्व डिटेल्स घेऊ शकताय आणि गाडी आवडली असेल तर गाडीसुद्धा घेऊ शकताय. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे मारुती सुझुकी यांची वॅगनॉर गाडी आहे. मॉडेल 2015च आहे. पेट्रोल प्लस CNG fitted आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 3,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9637192337 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, ह्याच नंबरशी तुम्ही संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय किंवा तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. प्रत्येक व्हिडिओच्या खाली आपण वेगवेगळे नंबर दिलेले आहेत. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळे नंबर असतील, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा, जेणेकरून तुमचा गैरसमज होऊ नये किंवा तुम्हाला कोणती गाडीचा डिटेल्स मिळाला नाही असं होऊ नये, यासाठी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्स सांगत आहे. तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकी यांची न्यू मॉडेलमधील स्विफ्ट गाडी आहे. VDIमध्ये गाडी आहे. मॉडेल 2018च आहे, 12व्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 34,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशन आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीच्या दोन्ही चावीज अवेलेबल असणार आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 7,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील.
लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथील गाडी असणार आहे, आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली आहे त्यांना नक्कीच त्यांनी या नंबरशी तुम्ही संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. काही काही वेळेस तुम्हाला डिटेल्स घेण्यासाठी किंवा फोन लागत नसेल तर तुम्ही परत ट्राय करा थोड्या वेळानं थांबून, तर नक्की तुम्हाला कॉल वगैरे लागून जाईल किंवा व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. तर नक्कीच आपल्या ग्रुपच्या ह्याच्यावरती कुणी अशा पद्धतीचे कमेंट करू नका की ज्यांना ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांनी ग्रुपवरती काही डिटेल्स टाकू नका, तर डायरेक्ट त्यांच्या पर्सनल नंबरवरती तुम्ही डिटेल्स विचारा. ग्रुपवरती सुद्धा बरेच असे व्हिडिओ असतात, तर नक्की तुम्ही त्या पर्सनल नंबरशी टाका, तुम्हाला डिटेल्स मिळून जातील. भक्ती एजन्सीच्याकडून आपल्याला नवीन न्यू मॉडेलमध्ये इर्टिगा गाडी आहे, VXI मॉडेलमध्ये आहे, मॉडेल 2021 आहे, 6व्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, रनिंग झालेलं 30,000 किलोमीटर, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, इन्शुरन्स याचा व्हॅलिड आहे, कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे, चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत, चारही मॅगव्हील एक्स्ट्रा फिटिंग बसवलेले आहेत, गाडीला स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा आहे, घरगुती वापर केलेला आहे गाडीचा ओनली. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 10,40,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे, भक्ती एजन्सी इचलकरंजी. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.